नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता दिग्रसकरांच्या वाड्यामध्ये आलेल्या श्रीकलेला थेट इंदू म्हणत असते, तुला किती वेळा सांगितलंय या वाड्यात सारखा सारखा प्रवेश करायचा नाही. त्यावर श्रीकला म्हणत असते, अगं इंदू, अशी चिडतेस का गं तू? त्यावर श्रीकलेला इंदू म्हणत असते, कारण या वाड्यामध्ये तू आलेली मला अजिबात आवडत नाही. त्यावर श्रीकला म्हणत असते, तुला आवडत नसेन पण त्याने मला काही फरक पडत नाही, मी काय तुझ्यासाठी या वाड्यामध्ये येत नाही. त्यावर इंदू म्हणत असते, हे बघ, एकच गोष्ट लक्षात ठेव, मी या वाड्यामध्ये तुला येऊ देते याचा अर्थ हा नाही की सारखी सारखी येऊन देईन. आता तुला शेवटचं सांगते, आत्ताच्या आत्ता या वाड्याबाहेर जायचं आणि पुन्हा कधी या वाड्याकडे फिरकून पाहायचं नाही. त्यावर आता तिथे मोठ्या बाई येतात, त्या म्हणत असतात, अगं इंदू, असं काय करतेस? अगं श्रीकला का आली आहे हे तर विचार. त्यावर आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई, या श्रीकलेचं आपल्या वाड्याशी काय घेणं देणं? त्यावर श्रीकला म्हणत असते, इंदू, मी शकुंतला काकींना भेटायला आली आहे, त्यांच्यासाठी एक चांगलं औषध घेऊन आली आहे. त्यावर आता इंदू म्हणत असते, तू तू आणि शकुंतला काकीसाठी औषध? त्यावर श्रीकला म्हणत असते, हो. त्यावर इंदू म्हणत असते, मग तर अजिबात नको, कारण माझा तुझ्यावर अजिबातच विश्वास नाही आहे. त्यावर लगेचच मागून व्यंकू महाराज आलेले असतात. ते म्हणत असतात, अगं इंदू, काय करतेस तू? अगं ती आपल्या शकुंतलेसाठी औषध घेऊन आली आहे आणि तू चक्क तिचा अपमान करत आहेस. त्यावर इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज, तुम्ही या श्रीकलेला संपूर्णपणे ओळखत नाही, मी ओळखते हिला, ही दिसते तशी नाही आहे, आपल्याला हिच्या मृदूळ बोलण्यावर जावता कामा नये. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू, तू जरा जास्तच बोलायला लागली आहेस. तुला बोलण्याची मुभा दिली याचा अर्थ हा नाही की तू बोलतच सुटतील. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, ठीक आहे, बघते मी काय करायचं ते. आणि लगेचच आता इंदू आपल्या बेडरूममध्ये गेलेली असते. इकडे आपण पाहतोय आता मोठ्या बाई थेट श्रीकलेला म्हणत असतात, तू इथं आली आहेस ना, जा आता तुझं काम कर, तुझं काम करण्यापासून तुला कोणच अडवू शकत नाही. त्यावर लगेचच आता श्रीकला थेट शकुंतलाच्या बेडरूमच्या दिशेने जात असते आणि लगेचच आपण पाहतोय आता शकुंतलाला आधीच कळालेलं असतं की ही श्रीकला आपल्या जीवावर उठली आहे. लगेचच आता श्रीकलेला शकुंतला म्हणत असते, तू माझ्या बेडरूममध्ये प्रवेश करू नकोस.
कारण तू माझ्या जवळ आलेली मला अजिबातच चालणार नाहीये, कारण तुझ्या मनात काय चाललंय हे मला कळून चुकलं आहे. असं बोलून आता शकुंतलाने थेट या श्रीकलेला फाट्यावर मारलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, यापुढे या वाड्याकडे फिरकून पाहू नको, जसं इंदूने सांगितलं आहे. आणि लगेचच आता शकुंतला थेट श्रीकलेला हाताला धरून बाहेर काढत असते. त्यावेळेला इंदू तिथे आलेली असते. ती म्हणत असते, काय श्रीकला, मीही तुला तेच सांगत होते. पण तेवढ्यात तिथे व्यंकू महाराज येतात आणि ते बोलू लागतात, अगं शकुंतला, काय करतेस तू हे? त्या श्रीकलेने तुझ्यासाठी खूप लांबून औषध मागवलं आहे आणि ते औषध इतकं युनिक आहे ना की ते सहजासहजी कोणालाही मिळत नाही. त्या श्रीकलेची ओळख चांगली आहे, त्यामुळे ते औषध तिला लवकर मिळालंय आणि त्या औषधाचा तुला लवकरात लवकर फायदा होईल, म्हणूनच श्रीकला तुझ्यासाठी ते औषध घेऊन आली आहे. त्यावर लगेचच आता शकुंतला म्हणत असते, अहो काय बोलताय तुम्ही हे? तुम्हाला या श्रीकलेचा खरा चेहरा अजूनही कळालेला नाहीये, म्हणूनच तर तुम्ही तिची बाजू घेताय. पण ज्या वेळेला तुम्हाला कळेल की श्रीकला कशी आहे त्यावेळेला तुम्ही तिची नाही तर आमची साथ द्याल. त्यावर आता व्यंकू महाराज खूपच कन्फ्यूज होतात, त्यांना नेमकं काय बोलावं सुचत नसतं. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज, शकुंतला काकी जे काही बोलतायत ते अगदी बरोबर बोलतायत, आपल्याला त्यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. आणि अशातच आता थेट व्यंकू महाराज म्हणत असतात, बघा तुम्हा दोघांना पटेल ते करा. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, ऐकलंस ना श्रीकला, शेवटी व्यंकू महाराजही आमच्या बाजूने आहेत, त्यामुळे आता तू तुझं हे मुस्काट घेऊन चालती पड. आता थेट श्रीकला स्वतःशी बोलत असते, काय करू मी, जाता जाता या इंदूला फटकवून जाऊ का? त्यावर लगेचच आता श्रीकला इंदूवर धावून जात असते, पण त्याच वेळेला या शकुंतलाने श्रीकलाला धरलेलं असतं आणि गराक्कन फिरवत दोन सणसणीत कानाखाली ठेवलेले असतात. अचानकपणे शकुंतलामध्ये आलेला एवढा जोश पाहून श्रीकला एकदम हादरते आणि ती बोलू लागते, हे काय केलं तुम्ही, चक्क माझ्यावर हात उचललात? त्यावर श्रीकलेला शकुंतला म्हणत असते, हो, तू माझ्या इंदूवर धावून जातेस काय, जिने माझी अगदी लहानपणापासून प्रेमाने विचारपूस केली, आता ती माझी काळजी घेते, तर तू तिला मारणार? त्यावर लगेचच आता श्रीकला काही बोलत नसते, पण तेवढ्यात श्रीकलेला कळून चुकलेलं असतं, आपण इथे इंदूच्या विरोधात गेलो तर सगळेच आपल्या विरोधात जातील. आणि लगेचच आता श्रीकला तिथून काढता पाय घेते आणि चालू पडते. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, काय ग ए श्रीकला, तू तुझं काम केलंस का? त्यावर श्रीकला बोलत असते, मोठ्या बाई झक मारा तुम्ही, तुमच्या कोणत्याच कामामध्ये आता मी सहभागी होणार नाही, कारण तुम्ही सेफ राहता आणि माती मला खावी लागते. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं झालंय काय, मला कळेल असं सांग ना. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, मला तुम्हाला काही सांगायचंही नाही आणि इथे उभंसुद्धा राहायचं नाही आहे, कारण इज्जत माझी जाते. असं बोलून श्रीकला तिथून निघून जात असते. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ, अशी हार मानून जाऊ नकोस. तुला मी काय सांगितलं होतं, इथे जिंकायचं असेल तर जीवाचं रान करावं लागेल. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई, जिंकायला तर मी जिंकीनच, पण अशा ठिकाणी मला जिंकायचं नाही आहे जिथे माझी काडीचीही इज्जत राहणार नाही. आणि असं बोलून आता श्रीकला तिथून बाहेर पडत असते. त्याच वेळेला व्यंकू महाराजांनी मोठ्या बाई आणि श्रीकलेचं बोलणं ऐकलेलं असतं आणि लगेचच आता व्यंकू महाराज टाळ्या वाजवत पुढे येतात आणि म्हणत असतात, वाह वा वहिनी, मानलं तुम्हाला, काय गेम खेळता तुम्ही. अहो, अशा पद्धतीने गेम खेळून काय सिद्ध करायचं आहे तुम्हाला? तुम्हाला माणसाची कदरच नाही आहे का हो? त्यावर आता व्यंकू महाराज चांगलीच मोठ्या बाईंची शाळा घेत असतात. तिथे आता इंदू येते आणि म्हणत असते, व्यंकू महाराज, बहुतेक तुमचे डोळे उघडले आहेत, तुम्हाला कळून चुकलं आहे की ती श्रीकला कशी आहे. म्हणजे श्रीकलेने आणलेलं औषध हे खरं औषध नसून तर निश्चितच या मोठ्या बाई यांचाच काहीतरी प्लॅन असणार आहे आपल्या काकूंना त्रास देण्यासाठी. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अगदी बरोबर ओळखलंस तू, या मोठ्या बाईंना तर आपण चांगलीच अद्दल घडवली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये व्यंकू महाराज आणि इंदू असं काहीतरी करतील जेणेकरून या मोठ्या बाईंना त्याची लाज वाटेल आणि मोठ्या बाई हे सगळं षडयंत्र करणं बंद करतील? बाकी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.